म्हणून मी रामचंद्र भरांडे साहेबांना फोन लावला की साहेब तुम्ही इथं आहात का, 2 मिनिटं भेटा. तर भरांडे साहेब म्हणाले की मी बाहेरगावी आहे, मी येणार होतो पण मला बाहेरगावी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 2-3 दिवसाचा दौरा आहे, तर त्या कार्यक्रमामध्ये आहे आणि माझी विनंती आहे की तुम्ही इथं आलात आहात तर तुम्ही या कार्यक्रमाला तुम्ही अटेंड करा.
लाईव्ह लाईव्ह करून दे, लाईव्ह तुमच्यामधून लाईव्ह होय ना आल्याचं तुमच्यातून लाईव्ह करून दे नाही का?
आणि या ठिकाणी या भागाचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर येणार आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही आपल्या समाजाचे प्रश्न त्यांच्यासमोर तुम्ही मांडा अशी विनंती संघर्ष नायक लढाऊ नेते माननीय रामचंद्रजी भरांडे
लाईव्ह मोबाईल लाईव्ह करायचं मोबाईल द्या तुमचा लाईव्ह करून.
यांनी केल्यामुळं
हां नाही होय ना आलं
मी या ठिकाणी माझ्या पत्नीला शेतामध्ये सोडून या ठिकाणी मी पुन्हा
लाईव्ह करायचं तुम्हाला होय ना होते काय लाईव्ह?
या कार्यक्रमाला आलो.
हां, फेसबुक लाईव्ह.
या
थांबा,
कार्यक्रमामध्ये माझे मित्र ॲडव्होकेट शिवराज कोळीकर यांची भेट झाली. नांदेडमध्ये एका कार्यक्रमामध्ये आम्हाला दोघालाही जयंतीसाठी बोलावलं होतं, पण त्या ठिकाणी आम्ही वेळेच्या आधी दोघंही गेलो,
नेट चालू आहे.
पण तिथले लोक हे एका आमदाराची वाट बघत होते, त्याच्यामुळं आमदार आल्याशिवाय कार्यक्रम सुरू होणार नाही म्हणून मी कोणी आमदाराची वाट न पाहता मी त्या ठिकाणी निघून गेलो. तर आज आमची पुन्हा इथं या ठिकाणी भेट झालेली आहे.
ते उठू.
ॲडव्होकेट शिवराज कोळीकर सविस्तर बोलतील असं मला वाटलं होतं, पण त्यांनी चेन्नई एक्सप्रेस जे सुरू केली, धड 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 सगळ्या स्टेशनला कुठं थांबले कुठं नाही थांबले, कुठं भेट दिली कुठं नाही दिली, मुद्दे मात्र सगळे घेतले त्यांनी, म्हणजे सगळ्या मुद्द्याला त्यांनी स्पर्श केला. आणि एक लोकांची मानसिकता सकाळपासून बसलेत, जास्त कशाला बोलावं असं ते म्हणाले. म्हणून साहेब बोलायचं असतं की तिथं ऐकता आलं इथं तरी तुम्हाला ऐकता आलं असतं. तर तुमची मानसिकता आहे ना बसायची, काही म्हणजे की ऐन वेळचा आला आणि मग कानामागे येऊन तिकट झाला.
म्हणजे थोडंसं जयंतीचा एक दिवस आहे, वर्षातून एकदा आपण बसतो, एकत्र येतो, पण थोडंसं कळ काढायची, जेवणाची सोय आहे, भलं मोठं भगोन इथं. आमचे सचिन वाघमारे कुठे गेले, ते जर होते ना. काल कुसनूरला होतो आम्ही जयंतीमध्ये. इतिहास आम्ही अभ्यासला पाहिजे, हे कोळीकर साहेबांनी सांगितले. इतिहासाचं आम्ही वाचन केलं पाहिजे. त्यांनी राजा प्रसेनजित यांच्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे. मला समजल्याबरोबर लगेच मी ते पुस्तक पाहिलं आणि लगेच मी त्यांना ऑनलाईन पैसे टाकले आणि हे पुस्तक मला आत्ताच पाहिजे म्हणले. ते म्हणले नाही, कार्यक्रमामध्ये देतो. म्हणलं कार्यक्रमात नको, मला आत्ताच पाहिजे. तसं त्यांनी इथं पुस्तकं आणलेली आहेत आणि ते संपण्याच्या आधी तुम्ही मला आत्ताच पाहिजे म्हणून ते पुस्तक तुम्ही घ्या, कारण इतकं महत्वाचं पुस्तक आहे. कारण आम्हाला पुस्तकाचं महत्व माहित नाही. सचिन वाघमारे कुठे गेले, इथं बसले होते आम्हाला काय. मी कुसनूरला सुद्धा पुस्तकाचं बंडल घेऊन गेलो होतो आणि यांना सांगितलं की आवाहन करा, कोणाला पुस्तक पाहिजे तर, पण कोणीही घेतलं नाही. आम्हाला पुस्तकाची आवड नाही. जयंती तर अण्णाभाऊची करायलो, ज्यांनी असंख्य पुस्तकं लिहिले, 3500 वर ज्यांनी पुस्तकं लिहिले, अण्णाभाऊची जयंती आम्ही करायलो आणि पुस्तकाबद्दल आम्हाला प्रेम नाही. पुस्तक म्हणजे की नको नको बाबा, नको नको, काय होते काय नाही की, त्याच्यामध्ये काय आहे की काय नाही की. अरे वाचाल तर वाचाल, तुम्ही वाचणारच नाही तर कसं कळणार आहे. आणि इतिहास, राजा प्रसेनजित हे मातंग समाजाचे राजा होते, हा इतिहास आहे. आम्हाला जर इतिहास घडवायचा असेल तर आम्हाला इतिहास वाचावा लागणार आहे. इतिहास वाचल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्हाला इतिहास जर घडवायचा असेल या देशामध्ये, तुमचा इतिहास निर्माण करायचा असेल तर तुम्हाला इतिहास वाचावा लागेल. तुम्हाला त्याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. जो समाज वाचन करणार नाही तो समाज कधीच पुढे जाणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. जो समाज आपल्या महामानवाची पुस्तकं वाचणार नाही, जो समाज
रे चुप
आपल्या महामानवानी काय लिहून ठेवलंय याचं विश्लेषण करणार नाही, याचा अभ्यास करणार नाही, याचं चिंतन करणार नाही, याचं मनन करणार नाही, तो समाज कधीही प्रगती करू शकत नाही.
ऐका की पुढे.
ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्ही लिहून ठेवा. या कापशीच्या जयंतीमध्ये चंद्रप्रकाश देगलूरकर काय म्हणाले होते लिहून ठेवा तुम्ही. आम्हाला जर इतिहास घडवायचा असेल हा या देशामध्ये घडी घडीला, क्षणाक्षणाला इतिहास बदलत असतो, बदलविण्यात येत असतो. आता या ठिकाणी माझ्या नावाचा उल्लेख ॲडव्होकेट चंद्रप्रकाश देगलूरकर झाला, नाही लगेच बदलला इतिहास. ॲडव्होकेट शिवराज कोळीकर आहेत, मी इंजिनियर आहे, मला बऱ्याच ठिकाणी डॉक्टर म्हणण्यात येते, डॉक्टर चंद्रप्रकाश देगलूरकर, बऱ्याच ठिकाणी प्राध्यापक म्हणण्यात येते. म्हणजे इतिहास आमची लोक लवकर विसरतात. म्हणून मान्यवर कांशीराम साहेबांनी या देशामध्ये एक मुवमेंट चालवली, एक चळवळ चालवली, त्याचं नाव होतं कहीं हम भूल न जाए. म्हणजे कधी कदाचित आम्ही विसरून तर जाऊ नये ना. कालच्या कुसनूरच्या सभेमध्ये एका वक्त्याने सांगितलं की अण्णाभाऊ साठे दारिद्र्यामध्ये जन्मले, वाटेगावला त्यांचं घर नव्हतं आणि कोणीतरी रोहित पवार नावाच्या आमदारांनी त्यांना घर बांधून दिलं. हे अर्ध सत्य आहे, हे पूर्ण सत्य नाही. त्याच्या अगोदर 2002च जे राजर्षी शाहू महाराजांचा जन्मशताब्दी महोत्सव कोल्हापूरमध्ये तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. भर पावसामध्ये सगळ्या राज्यामध्ये वीज गेली होती, इतका मोठा तुफान.